आपल्या रोजच्या जेवणात मिरचीला विशेष असं महत्त्व आहे, परंतु अनेकांचे जेवण छान बनवणाऱ्या लाल मिरचीने यावेळी शेतकऱ्यांना मात्र चांगलंच त्रस्त केलंय. याच लाल मिरचीला गेल्या 2 वर्षांपासून चांगला दर मिळत होता. याही वर्षी चांगला भाव मिळेल या आशेने शेतकऱ्यांनी मिरचीची लागवड मोठ्या प्रमाणात केली, पण शेतकऱ्यांच्या अपेक्षा फोल ठरल्या आहेत, कारण उत्पादन वाढले आणि त्यामुळे आवकही वाढली आणि याचा थेट परिणाम हा दरावर झाला. हे झाले एक कारण, परंतु यामागे अशी अनेक कारणे आहेत, ती आपण आज पाहणार आहोतच. परंतु हे भाव कधीपर्यंत पडलेले असतील, कधी उचल घेतील याचा देखील डिटेल्स मध्ये आढावा घेणार आहोत. नमस्कार, मी प्रतीक्षा आणि AgriCola आपले स्वागत. AgriCola हा शेतकऱ्यांना एका क्लिकवर सर्व माहिती देणारा उपक्रम आहे, त्यामुळे तुमच्या सहकार्याची नक्कीच अपेक्षा आहे. तुम्ही चॅनल सबस्क्राईब करून ते सहकार्य नक्की कराल ही मात्र खात्री. परत एकदा लाल मिरचीच्या विषयाकडे येऊयात. बाजार समित्यांमध्ये लाल मिरचीला सध्या सरासरी दर हा 500 ते 17,000 रुपये प्रति क्विंटल पर्यंत मिळत आहे. मिरचीला गुणवत्तेप्रमाणे व व्हरायटी प्रमाणे दर मिळत असला तरी देखील लाल मिरचीला मागील वर्षी उच्चांकी दर हा मिळाला होता. मागील वर्षीच्या तुलनेत यंदा कमी दर मिळत आहे. यंदा शेतकऱ्यांनी लाल मिरचीची मोठ्या प्रमाणात लागवड केली आहे, त्यामुळे उत्पादनात देखील वाढ झाली आहे. एकीकडे बाजारात लाल मिरचीची मागणी वाढत आहे तर दुसरीकडे आवक देखील वाढत आहे. याचाच परिणाम हा दरावर झाला असून लाल मिरची दरात जवळपास 40% घसरण ही झाली आहे. लाल मिरची दरात घसरण झाल्याने मिरची उत्पादक शेतकऱ्यांसमोर मोठं संकट उभं राहिलंय. मिरची उत्पादनाबाबतीत जगात भारताचा पहिला क्रमांक लागतो. त्यानंतर जगात दक्षिण Africa, Australia, Argentina, Egypt, Spain, चीन, जपान, मलेशिया, इंडोनेशिया, पाकिस्तान या देशात मोठ्या प्रमाणात मिरची लागवड केली जाते. मिरचीची लागवड भारतात खरीप आणि रब्बी या दोन्ही हंगामात केली जाते. देशात सर्वात जास्त मिरची उत्पादन हे आंध्र प्रदेशात घेतले जाते. जवळपास 44% उत्पादन हे या राज्यात होत असते. त्यानंतर मध्य प्रदेश, कर्नाटक, तेलंगणा, राजस्थान, आसाम, पंजाब, महाराष्ट्र याही राज्यात मोठ्या प्रमाणात उत्पादन घेतले जाते. महाराष्ट्रात लाल मिरचीचे उत्पादन हे जास्त करून खानदेशात घेतले जाते. महाराष्ट्रातील नंदुरबार हे लाल मिरचीसाठी सर्व प्रसिद्ध आहे. नंदुरबार जिल्ह्यात मिरची पिकासाठी पोषक वातावरण असल्याने मिरचीचे उत्पादन मोठ्या प्रमाणात घेतले जाते. नंदुरबार नंतर लातूर, नागपूर, कोल्हापूर येथे देखील मिरचीचे उत्पादन मोठ्या प्रमाणात घेतले जाते. नंदुरबारमध्ये ओली मिरची वाळवून प्रक्रिया केली जाते. नंदुरबारच्या मिरचीला तिखटपणा, टिकण्याची क्षमता आणि वैशिष्ट्यपूर्ण रंग आणि चव यामुळे परराज्यातून देखील या मिरचीला मागणी असते. मिरची पिकल्यावर लाल होते पण ओलसरच राहते. तिला मग उन्हात नीट वाळवून पूर्णपणे सुकल्यावर कुटून तिचे वापरायचे लाल तिखट बनते आणि हे तिखट बनवण्यासाठी बाजारात आता लाल मिरचीला मोठ्या प्रमाणात मागणी वाढत आहे. मसाला उद्योग प्रक्रियांकडून मिरचीला मागणी वाढत आहे. महिला देखील उन्हाळ्यात वर्षभराचा मसाला तिखट बनवून ठेवतात आणि त्यामुळे देखील लाल मिरचीची मागणी ही वाढली आहे. कारण प्रत्येकाच्या जेवणात लाल मिरची ही मात्र असतेच. त्यामुळे मिरचीची मागणी मोठ्या प्रमाणात वाढत आहे. सध्या बाजार समितींमध्ये लोकल, हायब्रिड, शंखेश्वरी, ओली, ब्याडगी, ज्वाला, लवंगी, पांडी, काश्मीरी या जातीच्या मिरची विक्रीसाठी येत आहे. मिरची उत्पादक शेतकऱ्यांना एकच प्रश्न पडत आहे की सध्या लाल मिरचीचे दर का घसरत आहे? तर लाल मिरचीच्या दरात घसरण होण्याचं प्रमुख कारण म्हणजे यंदा मिरचीसाठी पोषक वातावरण असल्याने मिरचीचे उत्पादन हे वाढले आहे. बाजार समितीमध्ये लाल मिरचीची आवक ही मोठ्या प्रमाणात वाढत आहे आणि आवक वाढल्याने मिरचीच्या दरात ही सतत घसरण होत आहे. त्यात गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा मिरचीचे उत्पन्न देखील मोठ्या प्रमाणात वाढले. याचाच फायदा मात्र व्यापाऱ्यांना होत आहे. काहीसा सर्वसामान्यांना दिलासा मिळत असला तरी देखील शेतकरी राजा मात्र त्रस्त झालाय. येत्या काळात भाव कसे राहतील? तर बाजार अभ्यासकांच्या मते मागणी जरी वाढली असली तरी आवक ही भरपूर आहे. त्यामुळे मिरचीचे दर आहे तसेच राहण्याची शक्यता आहे. अगदी मे महिन्यातही यात फारसा काही फरक पडणार नाही. यामुळे प्रचंड अपेक्षा ठेवलेल्या मिरची पिकाकडून शेतकऱ्यांना चांगलाच आर्थिक फटका सहन करावा लागत आहे. हे तर झालं मिरची दराचं. असंच काहीसं सोयाबीन, कांदा उत्पादक शेतकऱ्यांचे देखील हाल होत आहे. त्यासंबंधित देखील अनेक व्हिडिओ आम्ही बनवलेले आहेत, जसे की कांदा, कापूस, सोयाबीन, मक्का अशा अनेक पिकांचे व्हिडिओ बनवलेले आहेत. एकदा चॅनलवर फेरफटका मारून ते व्हिडिओ नक्की पहा. धन्यवाद.